आजच्या कथेचे नाव विषारी सासू. माझे नाव दीपाली आहे. दोन वर्षापूर्वी माझे लग्न आकाशसोबत झाले. घरी एक लहान नणंद, सासू सासरे असा छोटा परिवार. माझा नवरा नोकरीनिमित्ताने शहरात राहत होता. मला अजूनही मूलबाळ नव्हते. माझी सासू अतिशय तापट स्वभावाची होती. प्रत्येक गोष्टीत काहीतरी खोट, काहीतरी कमी काढायची हीच त्यांची सवय होती आणि त्यावरून सतत बडबड करत चिडचिड करायची सवय. म्हणजे अगदी ताटातील पदार्थाची जागा जरी बदलली, म्हणजे पापडाच्या जागी लोणचे जरी ठेवले ना, तरी त्या घर डोक्यावर घेत असत. प्रत्येक गोष्ट त्यांच्या हातात आणून द्यायची आणि फक्त त्यांच्याच नाही तर सर्व घरच्यांना लागणाऱ्या सर्व गोष्टी मीच त्यांच्या हाती नेऊन द्यायच्या. हा त्यांचा नियम होता. कारण त्यांचे म्हणणे होते की या घरची सून आहेस, ही तुझी जबाबदारीच आहे, ती करायलाच हवी. पण त्यांच्या ही गोष्ट लक्षात येत नव्हती की मी एक माणूस आहे, मला पण मन आहे. सतत सर्वांसमोर त्या माझा अपमान करत असत. मला आता या गोष्टीची सवय झाली होती. प्रत्येक गोष्ट त्याच वेळी झाली पाहिजे, एक मिनिटही उशीर चालायचा नाही. सगळे घर रोज झाडून पुसून धुवून काढायचे. घरात रोज भिंती झाडून झटकून घेतल्या तरी काही जाळ्या नसतानाही रोज झाडून घ्यायचे. का तर म्हणे लक्ष्मी प्रसन्न व्हायला पाहिजे. आणि तुला काय काम असतं दिवसभर, एवढं तरी कर. मला का म्हणून विचारते, हेच का तुझे संस्कार? मग मी उगाच वाद नको म्हणून गप्प बसून सर्व करत राहायचे. कितीही थकवा आला तरी काही कारण सांगायचे नाही, फक्त काम करत राहायचे. अगदी मोलकरणीसारखे. मोलकरणीचे एक वेळेस बरे, तेवढेच लिमिटेड काम असते. मी तर सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत जनावरासारखे काम करत होते. मी जराही रिकामी असेल तर ते माझ्या सासूबाईंना खुपायचे आणि काही ना काही काम मुद्दामहून त्या काढून द्यायच्या. कधी किचनमधील सर्व भांडी घासायची असतील किंवा बागेतील झाडांची कटाई, साफसफाई किंवा मग मशीनवर शिवायला कपडेच काढून देतील. एकदा तर घरातील भिंतींना रंग द्यायला मला सांगितले. मी म्हणाले मला नाही येत. तर म्हणाल्या, मग काय करणार आहेस तू बिनकामाची? रोज एक एक भिंत कर म्हणजे येईल, हळूहळू जमेल आणि पैसे पण वाचतील. आम्ही सगळे घर हाताने सारवून काढायचो, भिंती लिपायचो, तेही एका दिवसात. आणि ते करून दहा माणसांचे जेवण करायचो, तेही धुणी भांडी करून. आणि तुला साधा रंगाचा ब्रश इकडे तिकडे मारायला येईना.
चल घे आणि सुरू कर. नाईलाजाने तिने ते सर्व मी ते सर्व काम सुरू केले. माझे सासरे म्हणाले, सुमती हे काय चालवले आहेस? थोडासा तरी तिच्या मनाचा जीवाचा विचार कर. ती काही बोलत नाही याचा अर्थ तिला कशीही वागणूक देशील का? घरातील कामाचं ठीक आहे, हे काय तिचं काम आहे काय जे तिला करायला लावले आहेस? थोडा तरी तिचा विचार कर. ती आपले घर सोडून आली आहे आपल्या घरी. आपल्या मुलीच्या वयाची आहे, लहान आहे ती, आपल्या मुलीसारखीच आहे. आपल्यासाठी तिला तिच्या नवऱ्याने तिला इथे ठेवले आहे. राहते ना ती नवऱ्याला सोडून आपल्यासाठी, आणि तू तिला अशी राबवून घेते आहेस. आकाशला हे समजले तर काय वाटेल त्याला? काय विचार करेल तो? हे बरोबर नाही असे. चुकीचे वागते आहेस तू दीपालीसोबत. थांबव हे सर्व कृपा करून. खरं तर माझ्या सासूबाईंचा स्वभाव पाहता सासरेही त्यांना दबकून असत, पण आज त्यांना माझे होणारे हाल, माझी फरफट त्यांना बघवत नव्हती, म्हणून त्यांनी सासूबाईंना हे बोलण्याचे धाडस केले. एव्हाना ते त्यांच्या कोणत्याच गोष्टीत हस्तक्षेप करत नव्हते, कारण बोलूनही काही फायदा नसायचा. त्यांनाच उलटसुलट बोलून घ्यावे लागायचे. आजही तसेच झाले. माझे सासरे माझ्या बाजूने बोलले म्हणून सासूबाईंची तळपायाची आग मस्तकात गेली. डोळे मोठे झाले, आवाज वाढला. हातात असणारा पाण्याचा तांब्या त्यांनी रागाने फरशीवर फेकून दिला व सासऱ्यांच्या दिशेने जात मोठ्याने ओरडू लागल्या. त्यांचे डोळे आग ओकत होते. आज त्यांना त्यांच्या नवऱ्याने विरोध केला होता, तेही त्यांच्या मते या दोन कवडीच्या सुनेसाठी. त्यामुळे तर त्यांना जास्तच राग येऊन त्या सासऱ्यांना उलटसुलट बोलू लागल्या. तुम्ही मला बोलताय या दोन कवडीच्या कामचुकार बाईसाठी? हीच तिची लायकी आहे. तिला दुसरं काय येतं? तेवढे केले तरी बस झाले, आणि तिच्यासाठी मला बोलताय? बघ बाई, तू तर माझ्या नवऱ्याला पण सोडले नाहीस, माझ्या विरुद्ध भडकवतेस, आता तर तुला अजिबातच माफी नाही, असे म्हणत त्यांनी ब्रशने भरलेली बादली आणि रंग माझ्याकडे फेकून रागाने निघून गेल्या आणि आत जाऊन झोपल्या. जाताना दरडावून सांगून गेल्या की आजच्या दिवसात ही खोली पूर्ण झाली पाहिजे, नाहीतर रात्री जेवण मिळणार नाही.
सासरेही मग मान खाली घालून बाहेर निघून गेले. उरले मी आणि माझं नशीब, जे काळ्या रंगात बरबटलं गेलं होतं. मी माझ्या नशिबाला कोसत काम करत होते आणि अखंड काम करत होते. शेवटी माझे हात थकले व मला चक्कर येऊ लागली. दुपारचे तीन वाजले होते. अतीव थकव्याने आणि अशक्तपणामुळे मी शिडीवरून चक्कर येऊन खाली पडले. माझे सासरे बाहेरून येईपर्यंत मी तशीच पडून होते. तीन वाजेपर्यंतच्या दरम्यान जेव्हा माझे सासरे घरी आले तेव्हा त्यांनी आरडाओरडा केली व माझ्या नंदेच्या मदतीने मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तेव्हा माझी सासू म्हणाली, काही नाही, काम नको म्हणून नाटक करत आहे. सासऱ्यांनी माझ्या आईवडिलांना फोन केला. ते दवाखान्यात लगेच धावून आले. डॉक्टरांनी सांगितले की घाबरण्याचे काही कारण नाही. यांना सक्तीच्या विश्रांतीची आणि चांगल्या आहाराची नितांत गरज आहे. शरीर अशक्त झाले आहे, रक्ताची कमी आहे. मी काही औषधे देतो, ती पंधरा दिवस चालू ठेवा. तोपर्यंत त्यांना आराम द्या. त्या कोणत्या तरी मानसिक दबावाखाली आहेत असे वाटते. शक्यतो त्यांच्या माहेरी पाठवा. ही गोष्ट जेव्हा घरी सासूबाईंना समजली तेव्हा त्यांनी माझ्या माहेरी जाण्यावर सक्त विरोध केला. पण जेव्हा ही गोष्ट आकाशला समजली तेव्हा त्याने आईला फोन करून खूप सुनावले आणि दीपाली माहेरी जाते आहे असे स्पष्टपणे सांगितले. मी माहेरी आले. त्या दिवशी मी खूप दिवसांनी माहेरी आले होते. मला एक वेगळ्याच प्रकारची मानसिक शांती वाटत होती. मी कितीतरी वेळ आईच्या गळ्यात पळून रडत होते. माझे मन थोडे हलके होत होते, पण मनात खूप सारे साठून राहिले होते. न बोलताच आईला सारे समजले. आईचेच म्हणते, आईला सारं समजतं. बाबा बाहेरून फक्त शून्यात नजर ठेवून बघत राहिले. त्यांनी आकाशला फोन केला आणि म्हणाले, जे काही चाललंय ते ठीक नाही चाललंय, नाहीतर आम्हाला काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल. आता पाणी डोक्यावरून चाललंय, तुम्ही काहीतरी करा, नाहीतर आम्हाला करावं लागेल. तिला आयुष्यभर आम्ही सांभाळू शकतो, कुणाचीही गरज नाही. मग तिलाच खंबीर करून स्वतःच्या पायावर उभं करू. आमची चूक झाली, अगोदरच ते करायला हवे होते, लग्नाची गडबड करण्यापेक्षा. आजपर्यंत आम्ही गप्प होतो, पण आता गप्प नाही बसणार. मुलगीला ओझे न समजता तिला तिच्या पायावर उभे करणे आवश्यक आहे आणि हे आम्हाला आता कळते.
आकाशने त्यांची माफी मागितली तेव्हा माझ्या बाबांनी म्हणाले, क्षमा नका मागू आकाश, तुम्ही आमचे जावई बापू आहात. आमची तुमच्याकडे एकच अपेक्षा आहे, आमच्या मुलीला सुखात नांदवा, इतकीच विनंती. बापाचंच काळीज ते, काळजी वाटणारच. आकाश म्हणाला, मी यापुढे नक्की काळजी घेईन. पण आकाशला ही चिंता होती की आपल्या आईला कोणत्या शब्दात सांगावे. तिचा आक्रस्ताळी स्वभाव पाहता ती सुधारण्यापैकी नव्हती, बदलणार तर अजिबातच नव्हती. पण आता आकाशला काहीतरी ठाम निर्णय घ्यायचा होता आणि त्याने तो घेतला होता. लवकरच त्याला तो अंमलात आणायचा होता. तो संधीची वाट पाहत होता. त्याच्या आईचा विरोध असताना तो मला बाहे माहेरी भेटून एक दिवस राहून गेला, याचा माझ्या सासूबाईंना खूप राग आला होता. झाले, कधी पंधरा दिवस निघून गेले ते समजलेच नाही. माहेरची प्रेमळ ऊब घेऊन मी आता बरी झाले होते. आईच्या कुशीत तिच्या हाताचे पौष्टिक पदार्थ खाऊन मनसोक्त बागडत होते. खरं तर खूप दिवसांची असणारी प्रेमाची कमी भरून निघत होती. जसे वाळवंटातल्या उन्हात कोणीतरी थंड पाणी प्यायला दिले असताना जी तृप्तीची भावना असते ती तृप्ती मला माहेरी मिळत होती. तिथून जायचे मनच करत नव्हते. सासरी जायचा विचार करून माझ्या पोटात गोळा आला होता. असे वाटत होते की जणू मला कोणी आगीमध्ये ढकलत आहे पोळण्यासाठी. माझी इच्छा नसतानाही समाजासाठी मला सासरी यावेच लागले. माझे वडील मला सोडायला सासरी आले होते. आकाशने गडी बोलवून आणि सासऱ्यांना सांगून मी येण्यापूर्वी रंगकाम उरकून घेतले होते. सासूबाई माझ्या वडिलांशी अजिबात बोलल्या नाहीत. माझे वडील बोलायला गेले तर नाक मुरडून बाहेर निघून गेल्या. माझ्या बाबांनी मला धीर दिला. फार वाईट वाटले होते मला माझ्या बाबांचा झालेला अपमान बघून. मी माझा अपमान सहन केला, पण बाबांचा नाही. माझे मन रागाने तिळतिळ तुटत होते. ही परिस्थिती पाहून माझे बाबा मला परत घेऊन चालले होते, पण माझ्या सासऱ्यांनी मध्ये पडून एक संधी द्या असे समजावून सांगितले. ठीक आहे, बघू. पण जाताना ते मला आवर्जून म्हणाले, काही जरी झाले तरी मला लगेचच फोन करायचा. मी खंबीरपणे उभा आहे तुझ्या पाठीशी. माझ्या बाबांच्या वाक्यामुळे मला जरा बळ मिळाले. घरी आले तेव्हा घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले. रंगकामाचे डाग तसेच पडलेले. फरशी पाहून असे वाटत होते की पंधरा दिवस झाले कुणी पुसलेलीच नाही. सिंकमध्ये भांड्याचा ढीग पडलेला. मी ही परिस्थिती पाहून गोंधळून गेले. आत्तापर्यंत केलेल्या आरामाची ही वसुली होती. हे तर होणारच होते. मी लगेच पदर खोचून कामाला लागले. रात्री जेवणाच्या वेळी सासूबाई आल्या आणि जे त्यांनी बोलायला सुरुवात केली, मला असे वाटले की पंधरा दिवसाचा सर्व स्टॉक भरून काढत आहेत. मी नेहमीप्रमाणे इग्नोर केले. कधी सण असेल तर आपल्या घरचंच सगळ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या अगोदर सगळे आवरले पाहिजे, झाले पाहिजे, हा त्यांचा अट्टाहास असायचा. पण त्यासाठी माझ्या जीवाचा आटापिटा व्हायचा. माझे कंबरडे मोडून जायचे. कारण सणादिवशी घरी खूप कामं असायची. मदतीला तर कुणीच यायचं नाही. मी एकटीनेच सर्व करायचे आणि वरून लवकर आवरता येत नाही का म्हणून बोलणी खायचे. आणि ते बोलणे इतके विषारी असायचे की मला माझ्या खूप जिव्हारी लागायचे आणि माझ्या डोळ्यातून घळाघळ पाणी वाहायचे. मी मनाने खूप कमकुवत होत चालले होते. मी सगळे काम परफेक्ट करण्याचा अतोनात प्रयत्न करायचे, पण प्रत्येक वेळी मी किती बावळट आहे याचा पाढा वाचायला माझी सासू विसरायची नाही. आणि सोबतच माझ्या माहेरचे, माझ्या आईवडिलांचे संस्कार काढायला विसरायच्या नाहीत. सतत म्हणायच्या, हिची बुद्धी भ्रष्ट आहे, हिला काही जमतच नाही. आई वडील आहेत का कोण आहेत, साध्या साध्या गोष्टी शिकवल्या नाहीत त्यांच्या मुलीला आणि आमच्या पदरात बांधून दिले असं ध्यान. ना वळण आहे ना काही व्यवस्थित काम करता येतं. त्या मूर्ख लोकांनी फसवणूक केली आहे आमची. आणि तू महाराणी व्यवस्थित काम करत जा, नाहीतर जा आपल्या भिकारड्या आई बापाकडे. फुकटचं आमचं रोष राशन संपवू नको. जा तुझ्या बावळट नालायक आई बापाकडे. तू पण मूर्ख आणि त्याच्यावर तुझे आई वडील महामूर्ख. पटापट कोणतंही काम तुला जमतच नाही. कुठलीही गोष्ट वेळेवर झाली तर तुझे आई वडील वरच जाणार आहेत जणू. मी आतून तुटत चालले होते. एक एक शब्द माझ्या जिवारी लागत होता. या रोजच्या कटकटींना मी वैतागून गेले होते, पण काही करू शकत नव्हते. आई वडिलांशी थोडा वेळ जरी बोलले तर लगेच झाली यांची शिकवणी सुरू. लेकीच्या संसारात ढवळाढवळ करणाऱ्या लोकांनी मुलींची लग्नच करू नये. काय गरज असते तुला एवढी की आईवडिलांशी बोलायची? तेच करत बस, घरातील कामे राहू दे तशीच. महाराणी आहेस ना तू या घरची. तुझ्या आईबापाने राजवाडाच दिलाय आम्हाला भेट म्हणून आणि पाच सहा नोकर पाठवलेत तुझ्या हाताखाली, म्हणून निवांत फोनवर बोलत बसलेत राणी सरकार. आम्हाला काय घरगडी करून ठेवणार आहे का तू आणि तुझा दळभद्री बाप? उठ, काम कर सगळे घरातील. फोनवर बोलते काम चुकार बाई. अक्कल वाऱ्यावर सोडून दिली आहे. एक ना दोन वाक्य नाही, दिवसभर त्यांचा तोंडाचा पट्टा चालूच असायचा. त्यामुळे माझे आई वडीलही मला त्रास होऊ नये म्हणून फोन करायचे नाहीत. कधी आकाश आला तर तो मला त्यांना फोन लावून द्यायचा. आकाश म्हणायचा, थोडे दिवस थांब, सगळे नीट होईल. मी त्याला म्हणायचे, मला तुमच्यासोबत घेऊन चला. माझ्या नवऱ्याने मला त्याच्यासोबत शहरात नेण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या सासूने प्रचंड गोंधळ घातला आणि म्हणाली, काय गरज आहे तिला सोबत नेण्याची? आमची सेवा कधी करणार ती? लग्न झाल्यावर लगेच बायकोचा बैल झालास. तिने शिकवलं असणार. आल्या आल्या ती टवळी आमचं घर फोडायला चालली आहे. महाराणी तिकडे जाऊन ऐश करायला पाहिजे नुसती. नाहीतर तुझ्या सासू सासऱ्यांच्या सांगण्यावरून चाललंय वाटतं सगळं. त्यांनी शिकवलं असेल जावयाला की दुसरं घर बसवा, आमच्या मुलीला राणीसारखं ठेवा. आम्ही तिचे सासू सासरे काय मरू देत मेले तर, बरोबर ना? हे शिकवलंय त्या भिकारी लोकांनी. माझ्या मुलाला तोडायला चाललेत आमच्यापासून ती भिकारी लोक. आणि त्यांनी सर्व डोक्यावर घेतले घर. त्यांनी सर्व घर डोक्यावर घेतले. माझ्या नवऱ्याने, आकाशने त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्या म्हणाल्या, बघा बघा, बायकोच्या आणि सासूरवाडीच्या बोलण्यात येऊन माझ्याशी वाद घालतोय. नंतर आकाशने मला घेऊन जाण्याचा विचार डोक्यातून काढून टाकला व मला प्रेमाने समजावून सांगितले आणि आमचा निरोप घेऊन निघून गेला. तो आठवड्यातून दोन दिवस घरी यायचा. शुक्रवारी रात्री गाडीला बसायचा आणि शनिवार रविवार राहायचे आणि रविवारी रात्री निघायचा. ते दोन दिवस मला थोडे बरे जायचे, कारण मला नवऱ्याचे, आकाशचे प्रेम मिळायचे. पण आकाश थोडे प्रेमाने माझ्याशी बोलायला लागला, जवळ बसला, उभा राहिला तरी ते सासूबाईंना डोळ्यात खुपायचे. लगेच त्या म्हणायच्या, काय बाई, आमची काय लग्न झाली नाहीत काय? लाजा सोडल्यात सगळ्या. घरात दुसरी लोकं पण आहेत आणि जवळ बसते काय, बोलते काय? आता काय आमच्या विरोधात भडकवण्याची संधी शोधत असेल. आम्हाला तर नवरा बायको असून साधं बोलायची पण अघोषित मनाई होती. दिवस असे जात होते. आता तर मला त्रास द्यायचे नवीनच कारण त्यांना मिळाले होते. लग्नानंतर काहीच वर्षे झाली तरीही मी वांजोटी म्हणून मला सतत डिवचून बोलत होत्या. काहीही असेल पण मला हे सहन होत नव्हते. अशातच माझ्या छोट्या नणंदेचे लग्न ठरले आणि माझ्यावरची जबाबदारी दुपटीने वाढली. मला इतके काम होते की कामातून उसंत मिळत नव्हती. पण माझ्या सासूबाई त्यातही समाधानी नव्हत्या. तुझ्याकडून एकही काम व्यवस्थित होणार नाही असे सतत बोलायच्या, पण सर्व माझ्याकडूनच करून घ्यायच्या. सततच्या कामामुळे आणि तणावामुळे मला खूप थकवा यायचा, पण कुणाला माझी कीव येत नव्हती. नणंद थोडी मदत करायची, पण ती तिच्या सामान, ज्वेलरी खरेदी, इतर लग्नाची खरेदी वगैरे यात व्यस्त होती. माझ्या सासूचा स्वभाव अतिशय डेंजर असल्यामुळे कोणी नातेवाईक पण आले नव्हते मदतीला. माझा जीव थकून जायचा. आकाश लग्नाच्या आधी पंधरा दिवस आले होते. ते आपल्या आईचा माझ्या प्रतीचा व्यवहार पाहून दुःखी झाले. वेळोवेळी आकाशने आईला समजावून सांगितले. प्रसंगी विरोध दाखवून सुनावले, पण आईमध्ये कसलाच फरक पडत नव्हता. ते म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. लग्नात काही व्यत्यय नको म्हणून अगोदर मांडव घालतात. त्यावेळी अगोदर मुलीला ओवाळले जाते, नंतर केळवण केले जाते. माझ्या सासूने मला वांजोटी म्हणून कशातही भाग घेऊ दिला नाही. लग्नाचा दिवस आला तेव्हा देवाला नवरी मुलगी नमस्कार करायला जाते. तेव्हा गावदेव करताना सासू म्हणाली, तू जाऊ नको माझ्या मुलीसोबत, नाहीतर तुझ्यासारखा माझ्या मुलीला पण नाट लावशील. ही गोष्ट ऐकून आकाशला प्रचंड राग आला. तो म्हणाला, तू काय ह्या सर्व जुन्या पुराण्या गोष्टींचा विचार करतेस? तिला बोलतेस तू जाऊ शकत नाहीस, तर मग मला कसे चालते? मग मी पण जात नाही. माझ्या बायकोचा असा अपमान झालेला इथून पुढे मी कदापि सहन करणार नाही. ती शांत आहे, काही बोलत नाही, याचा अर्थ असा नाही की तू काहीही बोलशील. तू काहीही कर, आता मीही लग्नाच्या विधीसाठी उपस्थित नाही राहणार. दीपाली, पटकन आपली दोघांची बॅग भर, आपण आत्ताच्या आत्ता निघतो इथून.
हे ऐकताच माझ्या सासऱ्यांना आणि नणंदेला टेन्शन येते. सासरे म्हणतात, अरे बाळा आकाश, तुझी आई मूर्ख आहे, तिला कधीच बोलायचं काही कळत नाही, अशी डोक्यात राग घालून घेऊ नको. तुम्ही दोघे नसाल तर आपली काय इज्जत राहील, कृपया असे करू नका. इतक्यात माझी नणंद आली आणि मला म्हणाली, प्लीज वहिनी, प्लीज असे नका करू, तुम्ही नसाल तर माझी सासरी काहीच व्हॅल्यू राहणार नाही, प्लीज दादाला सांगा असं नको करू, नाहीतर मी लग्नच करत नाही. हे ऐकून मला माझ्या नणंदेची दया आली. मी आकाशना म्हणाले, आकाश, तुम्ही तुमच्या आईच्या वर्तनाची शिक्षा ताईंना का देतो आहोत आपण? त्यांच्या आयुष्यातील हा एक मोठा आणि महत्त्वाचा दिवस आहे, तो आपण खराब नाही करायला पाहिजे. आकाशलाही हे पटले. पण पुढे मी म्हणाले, पण फक्त लग्न होईपर्यंतच, यापुढे एक क्षणही या घरात थांबण्याची माझी इच्छा नाहीये. आपण दोघे शहरात जाऊ, ते जमत नसेल तर मी माझ्या माहेरी निघून जाईन कायमची. ते समर्थ आहेत मला सांभाळायला आयुष्यभर. मीही त्यावेळी मागे हटले नाही, कारण मी खूप सहन केले होते माझ्या आईबाबांच्या इज्जतीसाठी आणि आकाशच्या प्रेमासाठी. खूप काही ऐकून घेतले होते काहीही गरज नसताना. तेव्हा माझी सासू म्हणाली, हो हो, हे तर होणारच होते, हेच तुला पाहिजे होते. तुझी लायकीच ती आहे घर तोडण्याची, मुलाला आईबापांच्या पासून तोडण्याची. हेच शिकवले ना तुझ्या नीच आईबापांनी. तू त्यांचीच मुलगी, तू कशी मागे राहशील? माझी सासू आणखी काही बोलणार इतक्यात माझ्या सासऱ्यांनी जोरदार कानाखाली लावून दिली सासूबाईंना. सासूबाई म्हणाल्या, हे काय केलं तुम्ही? एका कवडीमोल ह्या बाईसाठी माझ्या हातावर हात माझ्यावर हात उचलला, मी सोडणार नाही तिला. तेव्हा सासरे म्हणाले, हो बरोबर केले आहे मी, जे मला फार वर्षापूर्वी करायला हवे होते. असे म्हणत ते म्हणाले, जा सुनबाई, लग्नाचे काही राहिले असेल तर पॅक कर तर पॅक करा. आता देवाला जाऊन या, उद्या लग्न करा आणि निघा आकाशसोबत, काही गरज नाही इथे थांबण्याची. म्हणून आम्ही आमच्या रूममध्ये आलो. उद्याची तयारी झाली होती, पण काही जवळचे नातेवाईक, नंदेच्या काही मैत्रिणी आदल्या दिवशी रात्री मुक्कामी आले होते. त्यांच्यासमोर सासूबाईंचा झालेला अपमान त्या सहन करू शकत नव्हत्या. त्यांचे डोके आग ओकत होते, हातपाय रागाने थरथरत होते. पण मुलीचे लग्न असल्यामुळे त्यांनी स्वतःला सावरले, पण त्या गप्प बसणाऱ्यापैकी नव्हत्या.
आम्ही सर्व देवाला जाऊन आलो. घरातील कामे आवरली, सर्वांची जेवणं वगैरे झाली आणि आम्ही झोपायला गेलो. उद्या सकाळी लवकर लग्न असल्याने लवकर उठून आवरून घरातून निघालो. लग्न विनासायास पार पडले. ताई सासरी निघून गेल्या. त्यांना निरोप देऊन आम्ही निघालो. सासूबाई आमच्याशी एका शब्दाने बोलल्या नाहीत. आम्ही घरी आलो. अजून चार पाच दिवस राहिलो. ताई पाच दिवस माघारी म्हणून आल्या आणि दोन दिवस थांबून जाणार होत्या. त्यांना द्यायची शिदोरी करण्यात येत होती. खाजा तळला जात होता. खाजा करून आचारी उकळलेल्या तेलाची कढई बाजूला ठेवून गेले होते. मी त्या खाजाची टोप बाजूला ठेवत होते. मी पाठमोरी होते. इतक्यात सासूबाईंनी ती उकळलेल्या तेलाच्या कढईला धक्का दिला आणि माझ्या पायावर सांडली. मी वेदनेने विवळत होते, ओरडत होते. माझे सासरे, ननंद आणि आकाश धावत माझ्याजवळ आले. आकाशने मला अलगद उचलून गाडीत बसवले. माझा उजवा तळपाय भाजून सोलून निघाला होता. डाव्या पायाला थोडासाच भाजलेलं होतं. पायाची लाही लाही होत होती. जखम लसलसत होती. माझे अंग थरथरत होते. आम्ही दवाखान्यात पोहोचलो. डॉक्टरांनी उपचार करून पाठवले. आता आकाश मला घेऊन माझ्या माहेरी आले. मला तिथे सोडले आणि आईबाबांना म्हणाले की मला माफ करा, थोडे दिवस तुमच्या मुलीची काळजी घ्या. तिला डॉक्टरांनी जखम बरी होईपर्यंत काळजी घ्यावी लागेल असे बोलले. तर आम्ही दोघेही चार दिवसापूर्वीच शहरात जाणार होतो, पण बहिणीच्या लग्नामुळे आणि समाजाच्या लाजेखातर थांबलो. पण माझी आई इतक्या पुढच्या टोकाला जाईल याची खरंच आम्हाला कल्पना नव्हती. प्लीज मला समजून घ्या. आपल्या जावयाला या अवस्थेत पाहून माझ्या आईवडिलांना आम्हा दोघांचीही कीव आली आणि त्यांनी माझी पूर्ण काळजी घेतली व आकाश यांना दिलासा दिला. आकाश मला माहेरी सोडून त्यांच्या घरी गेले. आमच्या बॅग घेतल्या. माझी बॅग मला माहेरी आणून दिली व स्वतःची बॅग घेऊन शहरात निघून गेले. मी पूर्ण बरी होईपर्यंत माहेरी थांबले. माहेरी असताना मी बिनधास्त आकाशांच्याशी बोलू शकत होते व नंतर आकाश मला घ्यायला आले. आम्ही दोघे शहरात आलो. मला आता खूप मोकळे वाटत होते. ना कोणाच्या दवा दबावाखाली, ना कोणाच्या बंधना बंधनात. हळूहळू आम्ही आमचा राजाराणीचा संसार फुलवला.
माझी तब्येत, स्वास्थ्य आता चांगले होत होते. आकाश यांनाही दररोज घरचे जेवण जेवल्यामुळे आरोग्यात सुधारणा झाली होती. लवकरच आम्हाला गोड बातमी मिळाली आणि आम्ही आईबाबा झालो. आम्हाला मुलगा झाला. हे सुख आम्हाला दोनदा मिळाले. दुसऱ्यांदा मुलगी झाली. असे आमचे चौघांचे चौकोनी कुटुंब सुखाने जीवन जगत होतो. दोन्हीही मुलांना भेटायला नणंद सासरे आले होते, पण सासूबाई इतक्या हेकेखोर की स्वतःच्या नातवंडांनाही पाहायला आल्या नाहीत. दोन्ही मुलांच्या वेळी मी माझ्या आईच्या घरी गेले. आम्ही आनंदाने राहतो. अधेमध्ये सासरे नणंद येऊन जातात. काही वर्षांनी समजले की माझ्या सासूबाईंना पॅरालिसमुळे अंथरुणाला खिळून आहेत. हे समजताच आम्ही कशाचाही विचार न करता जुने सर्व विसरून त्यांच्याकडे गेलो. त्यांची थोडे दिवस सेवा केली. जास्त दिवस राहणे शक्य नव्हते. आकाश यांचे ऑफिस आणि मुलांच्या शाळा यामुळे आम्ही एक कायमस्वरूपी नर्स त्यांच्या सेवेत ठेवली व डबा सुरू केला. त्यानंतर बरेच वर्ष त्याच अवस्थेत होत्या. त्यांना काहीही बोलता येत नव्हते. आयुष्यात येऊन माणसाने इतकेही हेकू हेकेखोर असू नये की सर्व नाती तुटतील आणि आपणाला एकटे एकाकी जीवन जगावे लागेल. कुणाला इतकाही त्रास देऊ नये, कारण देव सारं पाहत असतो. जैसी करणी वैसी भरणी या म्हणीप्रमाणे आपण जसे वागतो त्याचे फळ आपल्याला या जन्मातच फेडून जायचे आहे. त्यामुळे सर्वांशी वागताना बोलताना आपण काय वागतो, कसे बोलतो याचे भान ठेवून प्रत्येक कृती करावी. मीच सर्वश्रेष्ठ अशा आविर्भावात राहू नये. ही कथा आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल धन्यवाद.